वळूयात पुढच्या बातमीकडे. मतदार ठरवणार आहेत चंद्रपूर जिल्ह्यातील 6 आमदार. मतदानासाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे. चंद्रपुरामध्ये मतदानासाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि मतदार आता चंद्रपूर जिल्ह्यामधील 6 आमदार ठरवणार आहेत आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अनवर शेख यांनी. पाहूयात.
आपल्यासोबत चंद्रपूरचे जे जिल्हाधिकारी आहे विनय घोडा ते सोबत आहे. मला एक सांगा सर की आपल्या चंद्रपूर जिल्ह्यात 6 मतदारसंघ आहे, कशा पद्धतीने तुम्ही सज्ज आहे या सगळं निवडणुकी?
आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 6 मतदारसंघामध्ये निवडणूक घेण्यासाठी आपला प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज आहोत. आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 2077 मतदान केंद्र आहे, त्याच्यामध्ये 18,50,102 मतदार आहोत आणि पूर्ण मतदान घेण्यासाठी आपण 9512 लोकांना डिप्लॉय केलेला आहेत आणि याच्यासाठी लागणारा EVMs, materials, manpower पूर्णपणे आपल्याकडे असून आपला पूर्ण यंत्रणा मतदान केंद्रासाठी पूर्णपणे सज्ज आहे.
किती अधिकारी आहे पूर्ण 6 विधानसभामध्ये, किती पोलीस बल आहे आणि किती प्रशासन कशा पद्धतीने?
आपला निवडणूक प्रक्रियेसाठी पोलिंग डेमध्ये पोलिंग ड्युटीसाठी लागलेला जवळपास 9500 आहे. याच्या व्यतिरिक्त निवडणुकीच्या सपोर्ट करण्यासाठी आपला सिव्हिलियनमध्ये 2500 कर्मचारी आहे आणि पोलीसमध्ये सुद्धा जवळपास 4 ते 5000 लोक तैनात असणार आहे.
नक्कीच आपण बघितलं की येणाऱ्या 20 तारखेला जे निवडणूक होणार आहे त्याच्यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. अनवर शेख, Jai Maharashtra News, Chandrapur.